फाउंडेशनचे अध्यक्ष अस्लम शेख स्वतः या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे सहकारी आशिष पाटील, स्केट मास्टर, ते फाउंडर मेंबर.
यांचं सत्कार होत आहे. कृपया करून टाळी वाजवून त्यांना शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत आहे.
जिल्हास्तरीय रोल बॉल स्पर्धेच्या निमित्तानं फायनलची स्पर्धा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. सर्व प्लेयर्स या ठिकाणी बक्षिसाची आतुरतेने वाट बघत आहे आणि आम्हाला ज्ञात आहे की आपण मान्यवरांचं स्पीच ऐकण्यापेक्षा ही जी ट्रॉफी आहे ही घेण्यासाठी आतुर आहे, त्यामुळे आपणा सर्वांचा अधिक वेळ घेत नाही. व्यासपीठावर उपस्थित या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक, आमचे सहकारी मित्र, या भागातील अतिशय चांगलं असं जे सोशल वर्क करतात ते अस्लमभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित काळे सर असतील, आमचे तारिकभाई असतील, मंचावर सर्व सन्माननीय या रोल बॉल कॉम्पिटिशनचे ज्यांनी आज दिवसभरात अतिशय चांगलं असं सुपरविजन केले ते सर्व पंच आणि सर्व त्यांची टीम, या ठिकाणी प्लेयर्स आणि आलेले सर्वच पालकवर्ग. या ठिकाणी जवळपास मला वाटतं 16 संघ आजच्या या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते आणि सरांनी या रोल बॉलचं इतिहास सांगितलेला आहे. जिल्हास्तरीय कॉम्पिटिशन झालेली आहे. जळगावमध्ये राज्यस्तरीय या स्पर्धेचं त्या ठिकाणी काही दिवसात स्पर्धा होणार आहे आणि हा नाविन्यपूर्ण खेळ आहे आणि खेळामधनं त्या ठिकाणी अनेक खेळाडू हे घडत असताना त्या ठिकाणी जिल्हा असेल, राज्य असेल किंवा आंतरराष्ट्रीय लेवलचं.
आपण मार्गदर्शन कर, दोन शब्द सांगतो.
नमस्कार. मला भाषण करायची तशी फार काही सवय नाही आहे, थोडं समजून घ्या. आणि सर, हे कसं असतं, ते पोरांना जे आहे ना, भाषण वगैरे काही आवडत नाही. त्यांना फक्त ट्रॉफी घ्यायची आणि घरी जायचं तेवढंच हे लागलेलं आहे. म्हणून तरी पण सर्वांना heartiest congratulations for your play and may you always go international and play internationally. I wish you all the best. Thank you and all the best.
इसको पकड़. हाँ, पीछे से निकाल लीजिए थोड़ा, पूरा भी निकाल.
यानंतर आपण मुलांच्या बक्षीस
यासीन इनामदार, युसुफ भाई कुरेशी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहर जिल्हा याचे अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष, यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. पुढं प्रत्येक बाबतीत अग्रसर राहणार याची खात्री आपण लोकांनी आम्हाला पटवून दिली, कारण आम्ही चालत असतो, पण तुमच्या पायामध्ये सुद्धा, बुटामध्ये सुद्धा चाक लागलेले, त्याच्यामुळे तुम्ही.